तर नमस्कार मंडळी, एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी भरलेल्या वांग्याचा एक व्हिडिओ होता. त्याच्यामध्ये रेसिपी काय पूर्ण सांगितली नव्हती, एक फक्त रेसिपीची झलक दाखवली होती. आज संपूर्ण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. छान एकदम मस्त कोकणी पद्धतीने, मालवणी पद्धतीने आमच्या इथे भरलेली वांगी कशी बनवतात ते तुम्हाला सांगते. तर ब वांगी जी आहेत ती अशी छान देठ कापून घेतलेली आहेत आणि त्यांना चीर अशी देऊन घेते, म्हणजे वांगी शिजताना पटकन शि शिजतात अशी चीर दिल्यानंतर. आणि त्याच्यामध्ये जो आपण मसाला, ज्या मसाल्यामध्ये आपण ही वांगी शिजवतो तो मसालासुद्धा पूर्ण एकदम आतमध्येपर्यंत त्याच्यामध्ये मुरून जातो. त्याच्यामुळे वांग्यांची जी टेस्ट आहे ती खूपच छान लागते. अशा पद्धतीने वांगी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतीलच ह्याची गॅरंटी आहे मला. तर इथे पॅनमध्ये पहिल्यांदा तेल गरम करून घेते. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा अगदी फोडणीला आपण थोडासाच टाकतो तसंच, कारण की मसाले आपले जळून जायला नको म्हणून तो कांदा फोडणीला टाकलेला आहे. त्याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते, तीसुद्धा छान परतून घ्यायची आणि त्याच्यामध्येच हळद एक पाव चमचाभर हळद टाकायची. त्याच्यातच मालवणी मसाला, मालवणी गरम मसाला जो आहे, जो सग सगळ्याच जेवणामध्ये मी वापरते, तो साठवणीचा मसाला टाकून छान परतवून घ्यायचं. कांदा आणि कोथिंबीर टाकल्यामुळे मसाले जे आहेत ते जळत नाहीत आणि कोथिंबीर तेलामध्ये फोडणीला टाकल्यामुळे खूप छान त्याचा स्वाद येतो. इथे आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तीसुद्धा छान परतवून घ्यायची मसाल्याबरोबरच. ही आलं लसूणची पेस्ट टाकून आपण जेव्हा परततो की नाही तेव्हा एक छान मस्त असा वास पूर्ण संपूर्ण घरात पसरतो. इथे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे, जे मालवणी वाटण, त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. भा मालवणी भाजलेला वाटण असा व्हिडिओ आहे, तर तेच वाटण इथे मी घेतलेलं आहे. ते सुद्धा ह्या मसाल्याबरोबर छान परतवून घेतलेलं आहे. भाजलेलंच असतं वाटण, त्याच्यामुळे जास्ती काही शिजवून घ्यायची गरज लागत नाही, ऑलरेडी ते शिजलेलं असतं, त्याच्यामुळे इथे थोडंसं परतवून घेतलेलं आहे. मसाल्याचा रंग पूर्ण वाटणाला आलेला आहे, किती छान दिसतोय बघा. त्याच्यामध्येच थोडंसं मी गरम पाणी घातलेलं आहे. पूर्ण मी सगळ्या जेवढ्या पण रेसिपी बनवते किंवा जेवण बनवताना मुख्य म्हणजे मी थंड पाण्याचा वापर करत नाही. ॲड करताना रेसिपीमध्ये पाणी जे आहे ते गरमच वापरते, त्याच्यामुळे मसाले वगैरे जे आहेत ते छान फुलून निघतात. आणि त्याच्यामध्ये काय होतं, गार पाणी टा टाकल्यामुळे टेम्परेचर जे आहे पटकन जे पदार्थाचं असतं ते लो होऊन जातं, त्याच्यामुळे गरम पाणी शक्यतो वापरायचं. गरम पाणी माझ्याकडे केलेलंच असतं, त्याच्यामुळे मी तेच वापरते. इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट थोडासा मी टाकलेला आहे, दोन चमचे छोटे एवढा भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि हीच आपली मेन ग्रेव्ही आहे भरलेल्या वांग्यांची. ह्याच्यामध्येच मीठ टाकायचं आहे आणि इथेच पूर्ण जी ग्रेव्ही आहे ती आपली तयार होऊन जाते. त्याच्यानंतर जी चिरून घेतलेली वांगी आहेत ती आपण ह्याच्यामध्ये सोडायची आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि वांगी शिजेपर्यंत हे पूर्ण जे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचं.
असं थोडंसं चिरा दिलेला आहे, त्याच्यामध्ये असं थोडं भरून घ्यायचं हे. भरून घ्यायचीसुद्धा काही गरज लागत नाही. जेव्हा आता ते शिजणार त्यावेळेस पूर्ण मसाला जो आहे तो वांग्यांच्या आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित जाऊन छान असं वांग्यांना त्याचं त्या मसाल्याचं कोटिंग येतं. वांग्यामध्ये परत एकदा मी थोडंसं गरम पाणी घातलं आणि वांग्या जी आहे ती शिजेपर्यंत आपण हे गॅसवरती ठेवणार आहोत. वांगी शिजून झाल्यानंतर वरून कोथिंबीर पेरायची आणि आपली भरलेली वांगी जी आहेत मस्त एकदम टेस्टी रेडी झालेली आहेत. इथे बघू शकता तुम्ही वांगी जी आहेत आपल्याला नरम झालेली दिसत आहेत. याचाच अर्थ ती शिजलेली आहेत. आपल्याला जर थोडीशी कुठे कच्ची वाटत असतील तर पुन्हा एक वाफ काढायची, छान कोथिंबीर पेरायची आणि मस्त ह्या वांग्यांबरोबर भाकरी, चपाती किंवा अगदी भातसुद्धा आपण खाऊ शकतो. ह्या पद्धतीने भरलेल्या वांग्याची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडणार ह्याची गॅरंटी मी देते, कारण की ह्याची जी टेस्ट आहे की नाही ती खूप म्हणजे खूप छान आहे आणि कोकणामध्ये मालवणामध्ये हे अगदी खूप फेमस आहे म्हटलं तरी काय नाही. भरलेली वांगी ही रेसिपी म्हणजे सुख. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तो जरूर सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर.